Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
परभणीची जागा राष्ट्रीय समाज पक्षाला सोडल्यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला उस्मानाबाद मधली लोकसभेची जागा Shiv Sena आणि भाजपकडून मिळण्याची शक्यता आहे अशी चर्चा काही दिवसांपूर्वी सुरू झाली. काल ही गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला ही जागा महायुतीत सुटली आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं Archana Patil यांना या लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी देण्यात आली. कालच अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये Archana Patil यांचा पक्षप्रवेश झाला आणि त्यानंतर त्यांची उमेदवारी सुनील तटकरे यांनी जाहीर केली. आता यानंतर या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामधली राजकीय समीकरणं बदलली आहेत का ते या व्हिडिओमधनं आपण जाणून घेणार आहोत आणि तसंच या राजकीय समीकरणांमध्ये नेमक्या कुठल्या गोष्टी बदलल्या आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी हर्षदा परब. इच्छुक आणि चर्चेतल्या उमेदवारांच्या नावांची संख्या इतकी मोठी होती की इच्छुकांनी एकत्र बसून चर्चा करावी आणि सांगावं असं जेव्हा Devendra Fadnavis म्हटले तेव्हा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ भाजपकडे जाईल असं म्हटलं जात होतं. पण इच्छुकांची लांबच लांब यादी असताना हा मतदारसंघ गेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडे. तिथूनही अगदी नवख्या उमेदवाराला उमेदवारी देण्याचा निर्णय अजितदादांच्या पक्षानं घेतला. Rana Jagjitsinh यांच्या पत्नी Archana Patil यांचा पक्षप्रवेश करून घेऊन त्यांना अजितदादा गटानं उमेदवारी दिली. भाजप आमदार Rana Jagjitsinh पाटील यांच्या पत्नी Archana Patil घड्याळ चिन्हावरून मैदानात उतरणार असल्याचं निश्चित झालं आणि दीरभावजय लढतीची चर्चा सुरू झाली. पण त्याहीपेक्षा जास्त मोठा असा हा राजकीय संघर्ष यामागे आहे हे उस्मानाबादच्या मतदारांना चांगलंच माहिती आहे. ही लढाई भलेही ठाकरेंचे उमेदवार Omraje Nimbalkar विरुद्ध अजितदादांचे उमेदवार Archana Patil यांच्यात दिसत असली तरीही राजकीय संघर्ष असलेल्या Pawanraje Nimbalkar आणि Padmsinh Patil अशा दोन कुटुंबातला हा संघर्ष आहे. हा सामना चुरशीचा आणि खुनशीचा आहे हे इथं नमूद केलं पाहिजे. तेरणा साखर कारखान्याच्या आर्थिक गैरव्यवहारावरून पवनराजे आणि पद्मसिंह यांच्यात असं वैर झालं की त्यांच्या दोस्तीऐवजी वैराची चर्चा होऊ लागली. 2006ला पवनराजेंची हत्या झाली आणि त्यात पद्मसिंहांचा सहभाग असल्याचा आरोप झाला. या घटनेनंतर दोन कुटुंबातलं वैर आणखीनच वाढलं. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ती लोकसभा निवडणूक असा पाटील आणि राजे निंबाळकर यांच्या गटांमध्ये सामना पाहायला मिळतो. Archana Patil यापूर्वी उस्मानाबाद जिल्हा परिषदेच्या उपसभापती होत्या, मात्र सध्या त्या कोणत्याही पदावर नाहीत. लेडीज क्लब या सामाजिक संस्थेच्या त्या अध्यक्ष असून जिल्ह्यात त्यांचं मोठं महिला संघटन आहे. ही संघटना इथल्या महिलांनी उभी केली, पण त्यानंतर पाटील कुटुंबियांनी या संस्थेवर आपला ताबा मिळवला असं या मतदारसंघातले नागरिक आणि जाणकार पत्रकार सांगतात. लेडीज क्लब याच नावाने या संस्थेचं मोठं मैदान आहे, जिथं नवरात्रोत्सव आणि इतर काही उत्सव जे आहेत ते Archana Patil यांच्याकडनं आयोजित केले जातात. या माध्यमातूनच त्यांनी वेगवेगळ्या वर्गातल्या महिलांना जोडून घेतलंय.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या आखाड्यात Archana Patil यांचा प्रवेश झालाय असं आता बोललं जात आहे. Rana Jagjitsinh यांच्या पत्नी आणि पद्मसिंह यांच्या कुटुंबातून त्या येतात, ही त्यांची ओळख महत्वाची ठरते. त्यांची जिल्ह्यात ओळख म्हणजे त्या आक्रमक स्वभावाच्या आहेत, पण लोक त्यांना आदरानं अर्चनाताई म्हणतात. ओमराजेंबद्दल थोडक्यात सांगायचं तर 2019 मध्ये रवींद्र गायकवाड यांना डावलून त्यांच्याऐवजी Omraje Nimbalkar यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली. त्यावेळी मोदी लाट आणि ओमराजेंच्या वडिलांबाबत असलेली सहानुभूती यामुळे त्यावेळी ओमराजे जिंकून आले असं म्हटलं जातं. ओमराजेंनी त्यावेळी Rana Jagjitsinh यांचा पराभव केला होता. पाटील आणि राजे निंबाळकर कुटुंबियांऐवजी ही लढत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये कशी होणार हे समजून घ्यायचं असेल तर इथं महायुती आणि महाविकास आघाडीची ताकद कशी आहे हे आधी समजून घेऊया. या मतदारसंघात 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघात महायुतीची ताकद आहे, तर अवघ्या एका मतदारसंघात महाविकास आघाडीचा आमदार आहे. उमरगा इथले ज्ञानराज चौगुले आणि परांडा विधानसभा मतदारसंघातले डॉक्टर तानाजी सावंत असे 2 आमदार हे शिंदेंच्या शिवसेनेबरोबर आहेत. औसा इथले अभिमन्यू पवार आणि तुळजापूरचे Rana Jagjitsinh असे 2 आमदार भाजपचे आहेत. उस्मानाबादचे आमदार कैलास पाटील असा एकमेव आमदार हा ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत हे अपक्ष आमदार असले तरी ते भाजपच्या जवळचे आहेत आणि त्यामुळेच इथं महायुतीची ताकद जास्त आहे असं म्हटलं जात आहे. पण फुटीपूर्वीच्या शिवसेनेचे इथे 3 आमदार आहेत असं म्हटलं तर या मतदारसंघात शिवसेनेची असलेली ताकद आणि मतदारसंघातला शिवसेनेचा प्रभाव आपल्याला लक्षात येतो. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात 12 ते 15% मुस्लिम आणि 17% दलित मतदार तसंच 30 ते 35% मराठा मतदार आहेत असं समीकरण सांगितलं जातं. थोडंसं मागचा इतिहास पण पाहिला पाहिजे जेणेकरून काही गोष्टी आपल्याला स्पष्ट होतील. 1996ला काँग्रेसच्या साम्राज्य समजल्या जाणाऱ्या या मतदारसंघाला सुरुंग लावण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं केलं. त्यानंतर इथे काँग्रेसची पिछेहाट होतच राहिली. राष्ट्रवादी आणि Shiv Sena या दोन्ही प्रादेशिक पक्षांनी उस्मानाबाद लोकसभेवर आळीपाळीने ताबा मिळवला आणि काँग्रेस आणि भाजप या राष्ट्रीय पक्षांना सुमारे 25 वर्ष लोकसभेच्या गादीपासून, लोकसभेच्या इथल्या सत्तेपासून दूरच ठेवलं. त्यामुळेच या जागेवरून भाजपऐवजी राष्ट्रवादी पक्षातून उमेदवार उतरवण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. एक तरी सत्तेचं पद कुटुंबात असावं म्हणून Rana Jagjitsinh यांनी पत्नीला Archana Patil यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे असं म्हटलं जात आहे, जेणेकरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षाकडनं काही ना काहीतरी आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न पाटील कुटुंबियांनी या माध्यमातून केलेला आहे. स्थानिक पत्रकारांनुसार पद्मसिंह यांच्या कुटुंबात सत्ता राहावी यासाठीचा आणखीन एक प्रयत्न हा अशा पद्धतीने Archana Patil यांच्या माध्यमातून केला असल्याचं म्हटलं जात आहे. 2019च्या निवडणुकीत Rana Jagjitsinh यांचा ओमराजेंनी पराभव केला होता. त्यामुळे Rana Jagjitsinh यांच्याऐवजी त्यांच्या पत्नीला निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय पाटील कुटुंबानं घेतल्याचं बोललं जात आहे. पराभवाची भीती हे एक कारण देखील असल्याचा अंदाज सध्या इथं बांधण्यात येतोय.
Rana Jagjitsinh यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये जाण्याचा जेव्हा निर्णय घेतला तेव्हा विकास होत नाही असं कारण सांगत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पण आता त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांच्या पत्नीनं प्रवेश करून उमेदवारी मिळवली आहे. अर्थात याचीही चर्चा लोकसभा मतदारसंघामध्ये आणि Rana Jagjitsinh यांचा प्रभाव असलेल्या तुळजापूर आणि उस्मानाबाद कळंब या मतदारसंघात होते. या मतदारसंघातून भाजप, शिंदेंची Shiv Sena आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडनं बरीच नावं चर्चेत होती किंवा इच्छा होती ती या लोकसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवायची. त्यात आमदार Rana Jagjitsinh यांचंही नाव अगदी सुरुवातीला होतंच. काँग्रेसमधनं नुकतेच भाजपवासी झालेले लिंगायत समाजाचे नेते बसवराज पाटील, छत्रपती संभाजीनगरमधले भाजपचे पदाधिकारी बसवराज मंगरुळे आणि माजी सनदी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार विक्रम काळे यांच्या नावाचीही जोरदार चर्चा झाली. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेले तानाजी सावंत यांनी त्यांच्या पुतण्यासाठी धनंजय सावंत यांच्यासाठी या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठीची तयारी सुद्धा सुरू केली आहे. पण पक्षात असलेल्या अस्वस्थ खासदारांची अवस्था पाहून त्यांनी ही इच्छा जी आहे ती पोतडीत बांधून ठेवली आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश बिराजदार यांचं नाव तेव्हा पुढे केलं जात होतं. त्यांनी तर वॉर रूमही तयार केली होती. विक्रम काळेंच्या नावाची चर्चा झाल्याचं मी मगाशीच म्हटलं, पण किमान 2 विधानसभा मतदारसंघांवर ताकद असलेल्या पाटील कुटुंबियांच्या घरी उमेदवारी देण्याचा निर्णय झाला आणि मूळ भाजप कार्यकर्त्यांची नाराजी वाढली. तसंच नाराजी वाढली ती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचीही. आता ही नाराजी मॅनेज करणं हे पाटील कुटुंबियांसाठीचं मोठं आव्हान असणार आहे असं म्हटलं जात आहे. इथे असलेले काही प्रभाव सुद्धा लक्षात घेतले पाहिजेत, त्याचा संबंध पुढे जोडता येतो. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, शेकाप या पक्षांची वैचारिक बैठक या मतदारसंघामध्ये आहे किंवा या पक्षांचा वैचारिक प्रभाव या मतदारसंघामध्ये आहे असं म्हटलं जातं. मराठा आरक्षणाचा मोठा प्रभाव आणि मागणी या भागात आहे आणि त्याचा फटका हा येणाऱ्या उमेदवाराला बसू शकतो असं सुद्धा म्हटलं जात होतं. जरांगेंनी फडणवीसांवर टीका केली आणि जातीवाचक उल्लेख केला, एकेरी शब्दात त्यांचं नाव घेतलं. त्यानंतर अवघ्या एक तासात Rana Jagjitsinh यांनी Facebook लाईव्ह करून जरांगेंवर टीका केली होती. त्यावेळी Rana Jagjitsinh यांच्या या भूमिकेबद्दल बरीच चर्चा जिल्ह्यात झाली. राणांविरोधात आंदोलनं झाली, त्याचे पडसादही उमटले. जरांगेंनी फडणवीसांच्या विरोधात कमेंट केली, पण राणा पाटलांच्या विरोधामध्ये निषेध आंदोलनं या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली होती. त्याचा फटका इथं Archana Patil यांना बसेल असं बोललं जातंय अशी चर्चा आहे. इथले पत्रकार सुद्धा हीच गोष्ट सांगतायत. इथला मराठा समाज राणा पाटलांवर त्यानंतर नाराज असल्याचं देखील समोर येत आहे. पण त्याही पलीकडे Archana Patil यांची मोठी ताकद आहे ती म्हणजे त्या पाटील कुटुंबातनं येतात आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे निवडणुकीसाठी लागणारी कार्यकर्त्यांची फौज आणि कर्मचारी अशी यंत्रणा आहे. ओमराजेंच्या बद्दल सांगायचं झालं तर खासदार झाल्यापासून त्यांनी मतदारसंघामध्ये वैयक्तिक संपर्क ठेवण्यावर भर दिलेला आहे. याशिवाय शिवसेनेच्या ठाकरे गटाची ताकद तसंच ठाकरेंना असणारा सहानुभूतीचा फॅक्टर सुद्धा ओमराजेंसाठी मदतीचा ठरू शकतो.
महायुतीत असलेला संघर्ष आणि नाराजी या ओमराजेंसाठीच्या जमेच्या बाजू असल्याचं देखील म्हटलं जात आहे. या मतदारसंघात पाटील आणि राजे निंबाळकर यांच्या कुटुंबातील पारंपरिक संघर्षाचा फायदा महायुतीला होतो की मविआला होतो हे बघणं इथनं इंटरेस्टिंग असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.